आधी प्रचार करणं लय अवघड होतं. एक रिक्षा भाड्याने घ्या, तिला भोंगा बांधा, भोंगा असलेली रिक्षा गावभर फिरवा, लोकांना जाऊन भेटा, प्रचार सभा करा. तात्याला भेटलं तर अण्णा घरी नाही, अण्णाला भेटलं तर तात्या घरी नाही, आणि दोघं कधीच एक साथ सापडले नाही. ते अवघड होतं महाराज. पण आता प्रचार करणं एकदम सोपं झालं बघा. Digital Prachar आला ना मार्केटमध्ये. कसं आहे ना, तात्याला भेटायची ना अण्णाला भेटायची गरज आहे, ना रिक्षाची गरज आहे, ना भोंग्याची गरज आहे. तुम्हाला फक्त एका क्लिकची गरज आहे. हा, हे बघा, AdBanao मध्ये तुम्ही एका क्लिकमध्ये तुम्ही, तुमची पार्टी, तुमची विकास कामं तुमच्या जनतेपर्यंत पोहोचू शकता. AdBanao मध्ये तुम्हाला तुमच्या पक्षाच्या प्रचारासाठी मिळतं तुमच्या फोटोसह पोस्टर्स, तुम्ही केलेले विकास कामांच्या पोस्ट, बिफोर आफ्टर इमेज, त्याच्यामध्ये तुम्ही आधी काय केलं, नंतर कसं डेव्हलप केलं हे बी दाखवू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला ट्रेंडिंग रील मिळते आणि अॅनिमेटेड व्हिडिओ असं बरंच काही. अहो, घर बसल्या फॅनच्या खाली निवांत प्रचार करा ना, यालाच तर म्हणतात digital prachar. चला, AdBanao डाउनलोड करा आणि ही निवडणूक गाजवा की. हा? राम राम.